परभणी मनपाच्या कर्मचारी श्रीमती गयाबाई जाधव यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. परभणी शहर महानगरपालिकेत कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या श्रीमती गयाबाई गणेश जाधव या नियमित वयोमानानुसार दिनांक 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. परभणी शहर महानगरपालिकेत मागील 32 वर्षापासून त्या सेवा बजावत होत्या. अतिशय जबाबदारीने त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये काम केले. सर्व कर्मचारी तसेच अधिकारी यांच्यासोबत त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे स्नेह होते. त्यांच्या स्वभावगुणाने त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्नांवर होणाऱ्या आंदोलनात त्यांचाही नेहमी सक्रिय सहभाग राहिला. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. वांगी रोड परिसरातील सुभेदार नगर परिसरात त्यांच्या निवासस्थानी परिवाराच्या वतीने देखील सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास आंबेडकरवादी युवा संघटनेचे अध्यक्ष प्रदीप बावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सामाजिक चळवळीत सक्रिय कार्य करणारे राजीव जाधव यांच्या त्या मातोश्री आहेत. या सेवापूर्ती निमित्ताने त्यांच्या सर्व स्तरातून अभिनंदन आणि शुभेच्छा देण्यात येत आहेत. कधी कधी आपण किती वर्ष झाले आपण महापालिकेत नोकरीला आहात, काम केलं?
1994ला.
अच्छा.
1994ला.
अच्छा.
म्हणजे त्यांना लागली नोकरी 1994ला.
बर, किती वर्ष सेवा झाली?
आता त्यांची टोटल सेवा 30 वर्षाच्या जवळ आसपास झाली.
30 वर्ष सेवा झाली.
30 वर्ष बरोबर.
काय कसा राहिला अनुभव, कसं वाटलं आज सेवानिवृत्त झाला तुम्ही?
काय नाही, चांगलं वाटलं.
बरं.
चांगली सेवा केली, चांगलं वाटलं.
बरं. 32 वर्ष आता सेवा केल्याच्या नंतर सकाळी रोज उठून जायचं, रोज कामाला आपण ड्युटी करा, आता उद्यापासून घरीच राहणार, मग कसं कसं वाटतंय मग आता?
घरीच राहणार. आता तरी पण थोडं अवघड वाटते.
अच्छा. अच्छा, बरं.
आता सेवा केली आतापर्यंत, जरा अवघड वाटते थोडं.
हां, बरं. बरं बरं. काय वाटतं आजच्या पोरांना काय सांगाल की जे कामाच्या बाबतीमध्ये फार हलगर्जीपणा करतात, आता तुम्ही इतक्या निष्ठेनं काम केलं आहे?
नाही, कष्ट केल्याशिवाय काय मिळत नाही.
नाही, आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला मार्गच नाही.
हां. बरं.
ऐकावं लागतंय, करावं लागतंय, आपली सेवा करावं लागती.
बरं. बरं.
आपण चांगलं मार्गदर्शन केलं, चांगलं व्यवस्थितशीर काम केलं.
बरं. अच्छा. म्हणजे आता आज परिवाराच्या वतीने सुद्धा सत्कार.